नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव येथे सोमवारी राज्य सरकार किसान सन्मान योजनेसाठी शेतकऱ्यांचा मेळावा, प्रशासन लाभार्थीची कागदपत्रे पूर्ण करून घेणार. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकार देखील शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये देत असून सदरची रक्कम जमा होत नसल्याबद्दल शेतकऱ्यांच्या सातत्याने होणाऱ्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी कोरेगाव पंचायत समिती सभागृहामध्ये सोमवार दिनांक चोवीस जून रोजी सकाळी दहा वाजता शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने शनिवारी दुपारी चार वाजता देण्यात आली. राज्य सरकारकडून पात्र लाभार्थी शेतकरी यांच्या बँक खात्यावर दरवर्षी जुलै, नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यामध्ये समान हप्त्यात जमा केली जातील. या योजनेसाठी नोंदणीकृत शेतकरी यांच्या भूमी अभिलेख नोंदणी, ई के वाय सी, bank खाते व आधार कार्ड संलग्न करण्याबाबत बंधनकारक करण्यात आले आहे. मात्र शेतकऱ्यांच्या याबाबत तक्रारी असून ते अनुदानापासून वंचित राहत आहेत. शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडविण्यासाठी सोमवार दिनांक चोवीस जून रोजी सकाळी दहा वाजता कोरेगाव पंचायत समितीच्या सभागृहामध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी मेळावा होणार असून यावेळी भूमी अभिलेख नोंदणी, ई के वाय सी, bank खाते व आधार कार्ड संलग्न करणे आदी तक्रारींचे निवारण केले जाणार आहे. कोरेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी या मेळाव्यास उपस्थित राहावे व आपल्या अडीअडचणी निराकरण करून घ्यावे, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी कार्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे.